नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. निरंजन महाराज संस्थांनला आढळून आले कुलूप. महाशिवरात्रीनिमित्त आलेल्या भाविक भक्तांना दर्शनासाठी करावे लागले मंदिरासमोर ठिय्या. बार्शी टाकळी तालुक्यातील मोरगाव काकड येथील निरंजन महाराज संस्थानच्या दरवाजांना महाशिवरात्री पर्वावर कुलूप लावले होते. त्यामुळे भाविकांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बार्शी टाकळीपासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगाव काकड येथून एक किलोमीटर अंतरावर निरंजन महाराज संस्थान आहे. बुधवार सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री असल्याने सकाळी भाविक मंदिरात दर्शनासाठी गेले असता मंदिराला कुलूप लागलेले दिसून आले. संस्थानच्या अध्यक्षांनी कुलूप लावल्याची माहिती आलेल्या भाविक भक्तांनी दिली आहे. दुपारी तीन वाजताच्या सुमारास कुलूप उघडल्याची माहिती भाविक भक्तांनी दिली आहे. या संदर्भात आलेल्या भाविक भक्तांनी अध्यक्षांना विचारणा केली असता त्यांनी दुसऱ्या व्यक्तीमार्फत मंदिराची कुलूप दुपारी उघडल्याची माहिती भाविक भक्तांनी दिली आहे.
माझं नाव रमाबाई शंकर अडव आहे. इथं पिढी जात पूर् पूर्वीपासून पारायण असते, पण हे मंदिराचं दार बंद केलं, त्यामुळे आम्ही आज सकाळपासून इथं उपोषण मांडलं.
हो.
हे ते अध्यक्ष संस्थांचे संजय संजय सुखदेव काकड, त्यांची कमिटी, ते इंगोले आहेत,
अध्यक्ष काय नाव त्याचं? अजून कोण कोण आहे विश्वस्तामध्ये? कोण कोण आहे? बरं, या लोकांना कुलूप लावलं
हो महल्ले आहेत, इंगोले आहेत.
तर इथं आले ते काही उघडणार नाही असं बोलत बोलत होते का काही?
काहीच नाही उघडलेलं, कोणीच नाही आले. दोन फ- फक्त ते डिपार्टमेंटचे पोलीस आले, ते पाहून गेले, निघून गेले.
हां,
आरती काकड. प्रमाणे आमचा इथं असा कार्यक्रम असते दोन दिवसाचा महाशिवरात्रीचा.
बरं बरं
आज रात्रभर चालतो, उद्या दिवसभर चालतो.
बरं.
आणि का कालपासून त्याला कुलूप लावून दिलेला आहे. वर हे यांचे अध्यक्ष संजय काका.
कोणी लावलं कुलूप? का बरं, उ कुलूप उघडतो म्हणे का नाही म्हणत?
नाही,
मग आज महाशिवरात्रीमध्ये सर्व कार्यक्रम तुमचे रद्द झालेले आहेत.
आम्ही बाहेरच इथं बसलेलो आहोत सात वाजतापासून.
बरं, सकाळी किती वाजता येऊन बसले तुम्ही? बरं, ठीक आहे.
योगिता काका. तर आम्ही सकाळपासून सात वाजतापासून इथं बसलेलो, पारायण करायचं होतं, कार्यक्रम पूजा वगैरे करायची होती.
कोणतं कोणतं मंदिर आहे? मन बरं.
निरंजन महाराज संस्था. महाशिवरात्री असून आम्ही पाहायला गेलो, इथं मंदिर उघडून नाही, सकाळपासून येऊन बसलेलो सर. आम्ही मंदिर उघडून पाहिजे पूजा करायची.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.